हाय, हॅलो, नमस्ते. मी मनीषा पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर उठले होते मी आता, 6 वाजले होते. घरातले बाकीचे सगळे झोपलेच होते, हे पण उठले होते आणि पहिले हे उठतात आणि नंतर मी उठले होते. बाथरूमला गेलते ते, जायचं होतं त्यांना लवकरच, त्यामुळं तरी 6 वाजले होते आम्हाला उठायला. मुलं ते झोपलेलीच होती. तर इकडं मी गोधड्यांच्या घड्या करून घेतल्या. तिकडे पलीकडे बेडरूममध्ये मुलं झोपली होती. नंतर मी कोमट पाणी केलं प्यायला. मग सकाळचं मला उठलं की पहिलं कोमट पाणी प्यायला लागतं, म्हणून मग मी कोमट पाणी केलं. आणि तुम्हाला उजेड दिसत असेल तर मी लाईट लावली होती. आणि तसा पण सूर्य सगळा आमच्या घरामध्ये येतो ना, तो खूप छान असं उजेड पडतो. घरात लाईट लावायची गरज नाही, पण किचनमध्ये अंधार होता म्हणून मी लाईट लावली होती. तर मी कोमट पाणी केलं. तुम्ही पिता का कोमट पाणी? मी पित असते सकाळी उठले की मला लागतं. पाहू शकता पाठीमागं पण खूप सारा उजेड होता. म्हणजे आता उन्हाळ्यामुळे ना 6 वाजले तरी असा खूप उजेड होतं की असं वाटतं की खूप उशीर झाला काही ना आपल्याला उठायला, पण काही 6च वाजले होते. नंतर मग मला लगेच पाणी ठेवायचं होतं, हीटर लावायचं होतं, मग पाणी ठेवलं मी. ह्या छोट्या बादलीतच पाणी ठेवतो आम्ही, तापतं चांगलं. हे बघा आमच्या पाठीमागं मस्त परिसर आहे, शांत असं वातावरण होतं, कारण कोणच उठलेलं नव्हतं, मीच उठलेली होते. आणि हे घरामध्ये तुम्हाला पसारा दिसत असेल, यांनी उशिराने आलते ना तर जेवण केलेले ताटं ते तसेच होते तिथं बाजूला. तर इकडे हीटर लावून झाला.
नंतर मग मी पाणी घेऊन बसले प्यायला. तर पहिलं मी अगोदर काय करते, डोळ्यात लाळ घालत असते. त्याने काय होतं म्हणतात, नंबर कमी होतो चष्म्याचा, म्हणून मी रोज डोळ्यात घालते ती लाळ आपली तोंडात ते असते ना, ती लाळ रोज घालत असते डोळ्यात. मला नंबरेचा चष्मा आहे ना, त्याच्यामुळं हे करत असते मी. आणि नंतर कोमट पाणी पिते. आणि हे बसले होते साईडला, ह्यांना म्हणलं प्यायचं का तुम्हाला पाणी, तर ते नाही पित, नको म्हणते. आणि नंतर म्हणलं पडदा बाजूला करावं, तर इतकं ऊन आलं होतं ना, काही दिसतच नव्हतं. मग परत उठले आणि परत पडदा लावून घेतला, कारण खूप उजेड येत होता, डोळ्यावर चमकत होतं, तुम्हाला दिसत असेल. नंतर 5 मिनटं मी पाणी पिले बसून. कसं आपण पण आपले काळजी घेतली पाहिजे. फॅमिलीचं सर्वांचं आवरता आवरता आपल्याला पण स्वतःला थोडाफार वेळ दिलाच पाहिजे. नंतर मग मी झाडून घेतलं, कारण बेडरूममध्ये मुलं झोपलेली होती. मग मी किचन आणि हॉल हेच झाडून घेतलं आणि पुसून पण घेतलं मग नंतर. आणि आपल्या बायकांना सकाळी उठल्यापासून काम चालूच असतं, तर रात्री झोपेपर्यंत चालू असतं, काही ना काही चालूच असतं आपलं, समजू शकता तुम्ही. नंतर पाणी खूप तापलं होतं, मग बंद केलं हीटर आणि पटकन ह्या इकडे मी झाडून घेतलं. तर आमच्या घरात खूप असा उजेड पडतो, तुम्हाला दिसत असेल, कारण सूर्य हा बरोबर आमच्या खिडकीमध्येच येतो ना, तर इतका उजेड पडतो की लाईट लावायची पण गरज पडत नाही आम्हाला. पण दरवाजा बंद असला तर लाईट लावावंच लागते. तर झाडून ते झालं आता माझं. आता म्हटलं पहिलं घर, किचन आणि ते हॉल पुसून घ्यायचं. पोरींना काही मी उठवलं नाही, नंतर एक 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 हळूहळू उठतच होतं. तर बघू शकता मी पुसून घेतलं.
सकाळचं काही सगळं शांत वातावरण असतं. पटापटा कामं आवरले की होऊन जातात लवकर, वेळ नाही लागत एकदा कामाला लागलं की. आणि तुम्हाला आवाज येत असेल तो आमच्या वेदूचा आहे. वेदू ही ना सकाळीपासून आमच्याकडेच असते. खूप आगाऊ आहे, 1.5 वर्षाची मुलगी आहे शेजारची. पुढे पण दिसेल ते तुम्हाला व्हिडिओमध्ये, तर व्हिडिओ स्किप न करता पाहत राहा. सारखी असते वेदू आमच्याकडे, आम्हाला पण ती खूप आवडते. आम्ही तिचा खूप लाड करतो ना, त्यामुळे ती आमच्याकडे सारखी असते, चक्रा मारते सारखे. घरी गेली तरी लगेच येते, समोरासमोरच घर आहे आमचं ना, त्यामुळे ते येते दारामध्ये गेटपाशी आली की दीदीला आवाज देते, दीदी दीदी म्हणून की मग लगेच दीदी जाते. आणि खूप क्यूट आहे ती मुलगी. ते काय म्हणतात नाही का, जीव लावला तर रानचं पाखरू पण जवळ येतं तसं. तर मी फरशी पुसून घेतली, आंघोळ करून आले. आणि मग सकाळी सकाळी एकदा सकाळी सकाळी आंघोळ केली ना की आपलं स्वतःचं आवरलं ना म्हणजे मग काय होतं, नंतर एकदा कामाला लागलं ना तर आवरायलाच मिळत नाही, मग सारखं चालूच असतं दिवसभर काही ना काही. तर इकडं माझं केस ते विचरून झाले. रात्री झोपताना मी गळ्यातलं काढून ठेवते, मग सकाळी परत घालते. आणि बांगड्या पण म्हटलं आता चला घालून घेऊ. बांगड्या घातल्या होत्या मी, पण आता मी ते साडीवर. आणि प्रज्वल उठला होता, त्यानं पण कोमट पाणी घेतलं प्यायला, तो बसला कोमट पाणी पित. आणि हे झोपले होते, परत उठून परत झोपले. आणि इकडं नंतर मी क्रीम घेतली लावायला. तर तुम्हाला आवाज येत असेल बाहेर, तो शेजारच्यांचाही इग्नोर करा. कसं जवळजवळ घरं असली ना तर आवाज हा येतच असतो. मग तसंच आमच्या शेजारी घर आहे, कालवा असतोच. आणि छोटी छोटी मुलं आहेत त्याच्यामुळं खूप सारा कालवा असतो आमच्याकडे. नंतर मी मॉइश्चरायझर लावून घेतला.
एकदा सकाळचं आपलं स्वतःच आवरून घेतलं ना तर मग बाकी सगळ्यांचं आवरून द्यायला काही वाटत नाही, पटापटा उरकतं माणूस. आपलं राहिलं ना ते केस वगैरे विचारायचं तर तसंच राहून जातं. मला तर कधी कधी नाहीच वेळ भेटत, संध्याकाळीच विचारते मी. म्हणून मग मी काय करते, सकाळचंच आवरून घेते माझं. प्रज्वलला पण जायचं होतं, मग त्याच्यामुळे आता पटकन आवरायचं होतं, 9:30ला जात होतो. आणि आता या इकडं माझं सगळं आवरून झालं, टिकली लावायची आणि मग नंतर मला देवपूजा करायची. जास्ती काही देव नाहीत आमच्याकडे, 2-3च आहेत, तेवढेच मी पुजते. म्हणजे असं मोठा देवघर नाही आहे माझ्याकडे, छोटंसं आपल्या टेबलवर मांडलेली आहे मी देव, विठ्ठल रुक्माई, ते त्याचीच पूजा करते मी. तर झालं माझं आवरून या इकडं. तर आता मी पूजा करून घेते. पाहू शकता हे असं थोडेच देव आहेत माझ्याकडे, तेवढीच मी पूजा करते. टेबलवर मांडलेली खिडकी. तर अशा प्रकारे इकडे प्रज्वल उभा आहे. आणि बघा बघता बघता खूप उशीर होतो ना सगळं आवरता आवरता. पाणी पण आलं होतं सकाळी आमच्याकडे, तर पाईप वगैरे लावले होतं. सगळं सकाळ म्हणलं ना सगळी घाई गडबडच असते, मग स्वतःकडे लक्ष द्यायला वेळच भेटत नाही, म्हणून मी सकाळचंच आवरून घेते. तर आता मी पीठ वगैरे मळून ठेवलं होतं, मॉइश्चरायझर केलं होतं, त्यामुळे हात धुवून घेतला. आणि एक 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 उठलंच होतं, चालूच होतं. आता सगळे उठले, सगळ्यांचं आता चालू होतं येणं जाणं. मग आता मी इकडे चपाती बनवून घेते. हे इकडे कणिक मळून ठेवलं होतं मी.
तर हे असं असतं माझं सकाळचं मॉर्निंगचं रुटीन. तुमच्याकडे कसं असतं सांगा मला कमेंट करून. तर भांडे काही मांडलेली नव्हती, घासलेली होती, ती तशीच जाळीमध्ये खाली ठेवलेली होती. आणि वरची भांडी मी धुवूनच घेत असते, कारण रात्रीचं काही पण झुरळ वगैरे फिरतात म्हणून मग धुवून घेते. किचनवरती तुम्हाला राडा दिसत असेल, पण ते राडा म्हणजे ते बाजूला केटली आणि ते अशा छोट्या छोट्या प्लेटी कप वगैरे ठेवायचं आहे. आणि भाजी काही मी बनवली नाही, आम्ही रात्रीचीच भाजी होती तीच खातो. सकाळी नाश्त्याला बनवते तशी मी, बनवत नाही असं नाही, पण सुट्टी आहे ना आता मुलांना, मग जे आहे तेच खातो आम्ही, फेकून देत नाही मी शिळं अन्न. पलीकडे भाजी होती, भात होता, मग कणिकच मळून घेतलं आणि चपाती करून घेतली. आणि प्रज्वलला जायचं होतं, मध्ये मध्ये यांचं चालूच होतं बोलणं आमचं, आवरायचं मुलांचं, मुलांना म्हणत होतं आवरून घ्या पटापटा, कारण सकाळी कसं प्रज्वलच्या पप्पांना जायची गडबड असते ना, मग त्यांना नाश्ता वगैरे द्यायचा असतो मला पटकन टायमिंगला, त्याच्यामुळं मग मी घेते पटकन आवरून. मुलींचं काय, ते घरीच असतात, आता सुट्टी असल्यामुळं घरीच आहेत त्या, अभ्यासासाठी सुट्टी दिलेली आहे त्यांना. आता त्यांचे बोर्डाचे पेपर सुरू होतील 10वी 12वीचे, मग त्याच्यामुळे त्यांना सुट्टी असल्यामुळे त्या लेट आवरतेत, रात्रीचा खूप वेळा अभ्यास करत बसतेत, मग सकाळी पण थोडं उशिरानेच उठतेत त्या, मग मी पण काही बोलत नाही, हे पण नाही काही बोलत, मग माझं मीच उठून आवरते पटपट, कारण ह्यांना जायचं असतं, प्रज्वलला जायचं असतं, मग त्याच्यामुळे मी आवरून घेते पटापटा सॉरी. तर नंतर इकडे मी चहा बनवून घ्यावं म्हणलं बाजूला. सगळे भांडे मी असे थोडेसे धुवूनच घेत असते, कारण कसं रात्रीचं आपण ठेवतो तसेच मग ते काही पण मुंग्या झुरळे काही पण असं फिरून जाते. पाल वगैरे तर नाही आहे आमच्या घरामध्ये, पण तरी पण मी घेते धुवून. तर आता इकडं मी चहा बनवून घेते. आणि हे पाणी कोमट केलेलं होतं आम्ही प्यायला, तर चांगलंच पाणी आहे, त्यामुळं तेच घेतलं मी. आणि डब्यामध्ये पण आता साखर भरावी लागेल, संपली होती, थोडीच राहिली होती, सगळी संपली ना तरच मग मी ठेवते त्यात ओतून परत. 1 किलोची वरणी आहे आणि चहापत्ती पण आता थोडीशी काढावी लागेल.
तर लाईट गेली होती मधीच. हीटर काय हे म्हणत होते, तुझी माझी आंघोळ झाली आता, मुलांचीच राहिली आणि लाईट गेली. तर हेच चालू होतं आमचं बोलणं. नंतर दीदी ते उठल्या, मग त्यांचे पप्पा त्यांची मस्करी करत होते. असं चालूच असतं आमच्या घरात, मस्ती मजाक. आमच्या घरामध्ये आम्ही एकदम फ्रेंडली राहतो मुलांसोबत. मुलं मोठी आहेत ना आता. माझ्या मुलींचे दोघींचे पण बोर्डाचे पेपर सुरू आहेत. एक 10वीला आहे, एक 12वीला आहे आणि मुलगा 15वीला. त्याच्यामुळं तो काय हे कॉलेज करता करता हे काम पण करतो, म्हणजे असं काही नाही का घरीच बसून असतो, तो कामाला जातो. त्याच्यामुळं मग त्याला आणि त्याच्या पप्पांना त्यांना पण जायचं होतं गाडी घेऊन लवकर. मग त्याच्यामुळं त्यांना दोघांना आवरून द्यायचं होतं, म्हणून मी इकडं पटपट आवरून घेत होते. आणि सकाळी सकाळी आपण स्वतः लवकर आवरलं तर पटकन आवरतं, नाही तर हे करन ते करन ते करत बसलं की कामं तशीच राहून जातात. म्हणून मग मी स्वतःच माझं मी आवरून घेत असते पटकन, मुलींच्या नाही बसत भानगडीत की ह्या उठतील मग करतील, मग नंतर त्या करतील त्यांचे कामं. भांडे घासतात, धुणं आपलं धुणं तर मीच धुते, भांडे घासतात, फरशी पुसून घेतात, सगळे कामं बाकीचे त्याच मुलीच करतात. पण आता त्यांना सध्या अभ्यासाचं लोडिंग असल्यामुळे मी पण सांगत नाही जास्ती कामं. तर ही मधीच आमची आता पिल्लुडी आली, वेदू. हे काय छान छान आंघोळ करून आली मस्त. तिला ना अजिबात करमत नाही, लगेच येते ती. बघितलं का किती क्यूट आहे, खूप आवडते आम्हाला तर, एवढी आवडते ना ती, लय आवडती खरंच. खूप छान आहे ती. 1-1.5 वर्षाचीच मुलगी आहे, पण एवढी हुशार, खूप हुशार आहे. तिला बोलता येत नाही जास्त. आणि इकडे हे तिचे मजाक मस्ती करत होते, तशी तशी ती आरडत होती. आणि ती ओरडली ना ह्यांना जास्त आवडतं, मग ते तसे तसे तिचे गाल वडते दीदी आणि हे दोघंजणं. ती मला सांगते ओरडून ओरडून, मला मम्मी मम्मीच म्हणते ती. मला इकडे सगळे मोठी मम्मीच बोलतात ना, तर ती पण मम्मी मम्मीच करते. आणि खूप क्यूट आहे. आम्हाला ना इतकी आवडती ना ती, आम्हाला अगदी करमतच नाही ती नसली की. आणि तिला पण करमत नाही आमच्याशिवाय. सारखी असती, झोपेसपर्यंत ती आमच्याकडेच असती, सारखी चकरा मारती. गेटपाशी येते की लगेच म्हणते दीदी मम्मी, आवाज देते गेट लावलेला असलं की उघडा या मला घ्यायला म्हणून. आणि पायऱ्या चढून हळूहळू येत असते. खूप क्यूट आहे.
आणि ही दीदी सारखी तिचे गाल वडते, तिला लय आरडायला लागतं सारखी. ती ओरडलेली लय आवडतं ह्यांना पण. <laughs> त्याच्यामुळे ना मला पण जे लहान मुलं आम्हाला सगळ्यांनाच आवडतात घरामध्ये. आता कोण लहान राहिलं नाही ना आमच्या, त्याच्यामुळं तिचं खूप लाड होतो आमच्या घरात. खूप अशी क्यूट आहे, बघू शकता. वेदू वेदू येते आमची वेदू. आणि येते आणि किचनवरती बसते, मला तुझ्यासोबत बसायचं म्हणते चपात्या करत. मग तिला द्यायला लागतं थोडासा उंडा एक लाटणं, मग करत बसते ती चपाती माझ्यासोबत. नंतर इकडे दीदीचं चाललं होतं अभ्यासाचं काहीतरी. हे दोघंजणं गेली, मग आता दीदी आम्हीच घरामध्ये राहिलो. मग कामं वगैरे आवरली होती, तर मी 2 ब्लाऊज कटिंग करून घेतलं. प्रज्ञाचं जेवण चालू होतं, कपडे वगैरे ते धुवून सगळं झालं होतं. इथं मी ब्लाऊज कटिंग करून घेतलं होतं आणि कपडे बाहेर टाकले, भांडी मुलींनी घासून घेतले. कामं करून अभ्यास करतात मुली. आणि इकडे कपडे वगैरे झाले होते सगळे माझे, पाहू शकता सगळं काम आवरलं. कपडे पण सुकायला घातले. आणि नंतर आमच्या इकडे ही छोट्या मुलांचा गोंधळ, बारीक पिल्लं म्हणजे छोटे छोटे मुलं 3-4. ही आमच्या दिराची रिक्षा आहे. आणि संध्याकाळच्या टायमिंगला ती अशी मस्त 4 वाजले होते आता, 4च्या टायमिंगला त्यांचा गोंधळ असतो चालू. तर ही मस्त अशी फुलं पण आहेत आमच्या गेटच्या बाहेर, आतून पण आहेत आणि बाहेरून पण आहेत. आणि ही बघा आमची मेथी. इकडे ना काय होतंय, घुस असल्यामुळं ना जास्त काही उगूनच येईना, त्यांनी खाऊन टाकली अर्धी. आणि थोडेसे मी कांदे लावले होते आणि वांगी पण लावलेत, वांग्याचं रोप, भुईमुग पण टोपला होता, तो पण छान असा उगून आलाय, बघू शकता. थोड्या थोड्या अंतरावर असं टोपलंय, पण घुस असल्यामुळे ना मला काही जास्त हेच नाही वाटत. टोमॅटोचं झाड किती मस्त आलंय. आणि मिरच्या पण इकडं पाहू शकता इतक्या छान अशा उगून आल्यात, म्हणजे आता मोठ्या झाल्यात पहिल्यापेक्षा. आणि इकडं बघू शकता गवार पण इतकी सुंदर आली ना अशी मोठी. इकडं लिंबुणीचं झाड आंब्याच्या झाडामध्ये लावलेली. तर हा लसूण पण चांगला आलाय, आता मोठा झालाय पण थोडासा पातळच झालाय. इकडे पण वांग्याची झाडं लावलेत, 5-7 वांग्याची झाडं लावलेत लांब लांब अशी अंतरावरती.
तर हे असं माझं असतं मॉर्निंगचं. आणि हे बघा इकडे हे छोटे छोटे वेदू, श्रावणी, राया, ताईंचे, ह्या ताईंचे नातू येते दोन आणि ती वेदिका आमच्या समोरची. तर असाच हा माझा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर परत भेटू पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. वेदू, वेदूला म्हटलं बाय. तर हा अशा प्रकारचं माझं मॉर्निंगचं रुटीन.